पडले रोडनी येत होते एक व्हॅन मला दिसली एका स्कूलची खूप ऐंशी नव्वदच्या स्पीड ड्रायव्हर गाडी चालवत होता आतमधली मुलं लिटरली अशी अशी mm. हालत होती त्या गाडीचा पाठलाग करत मी ऑलमोस्ट चिंचव स्टेशनच्या इथपर्यंत आले त्याला गाडी आडवी घालून त्याला सांगितलं की दादा जरा गाडी साईडला घ्या कारण तो बिलकुलच स्पीड कमी करायच्या चा, ह्याच्यात नव्हतो सगळ्यांना ओव्हरटेक करत चालला होता इतकं डेंजर होता तो सीन नंतर माझ्याबरोबर काही लोक होते त्यांनी सुद्धा गाडी अडवायचा प्रयत्न केला आणि जेव्हा त्याने गाडी साइडला घेतली तो इतका एरोगंटली बोलत होता आमच्याशी आम्ही मुलांना विचारलं तुम्ही कुठल्या स्कूलची मुलं आहात म्हणून मुल। त्याच्यानंतर आम्हाला कळलं हिंद स्कूलची मुलं आहेत ही तर त्याला विचारलं तर तो जेव्हा गाडीतून बाहेर पडला तो आता माझा फोटो घ्या तुम्हाला काय पाहिजे ते माझं शूट करा त्या केसमध्ये आम्हाला एकच प्रश्न पडतो की ह्या मुलांचं किती सेफ्टी किती दुर्लक्षित आहे शाळेनी ह्याच्यामध्ये खूप लक्ष घालायला पाहिजे कारण जेव्हा तुम्ही स्कूल बस चालवता इव्हन तुम्ही थर्ड पार्टी करून जरी चालवले तरी त्याचे नॉर्म्स हे क्लिअर पाहिजेत खूप मुलांच्या म्हणजे लिटरली आज आम्ही जागृत नागरिक असणं तर खूप गरजेचं आहे आजकाल रस्त्यावर जातानाही इतक्या घटना घडत गर्ट असतात ना